माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, परत एकदा मी सांगते, एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती ठामपणे करत जा, कारण ह्याचा आपलं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी खूप म्हणजे खूपच उपयोग होणार आहे. त्यामुळे कितीही बिझी असलात तुम्ही, कुठे बाहेर गेलेला असलात तरी 10 मिनिटं काढणं खूपच सोपी गोष्ट आहे. आणि जसं उत्तम आरोग्यासाठी आपण आपल्या आहाराची काळजी घेतो की नाही, तसंच आपल्या मनाची काळजी घेण्यासाठी रोज मेडिटेशन करणं खूप आवश्यक आहे. आता आपण मंत्र जपाची ध्यानधारणा सुरू केलेली आहे. आता ती करत असताना तुम्हाला स्वतःमध्ये काही बदल जाणवत आहेत का? मला कमेंट करून सांगा बरं. आता जेव्हा आपण ही मंत्र जपाची ध्यानधारणा करतो, आता हळूहळू आपला प्रवास हा विश्वासाकडे झाला पाहिजे. म्हणजे ते जे काही आपलं श्रद्धास्थान आहे त्याच्यावर गाढ विश्वास आपण ठेवायचा आहे. आता त्या नावावर इतका गाढ विश्वास ठेवायचा आहे ना की त्या नावातच मनाची शांतता आहे, त्या नावातच सुरक्षितता आहे, त्या नावातच प्रेम आहे आणि त्या नावातच आधार आहे जो सर्वव्यापी आहे. म्हणजे आपल्याला सर्वत्र तो आधार मिळणारच आहे, असा दृढ भाव ठेवायला लागा. आता तो जो भाव आहे तो दिवसेंदिवस वाढायला पाहिजे. म्हणून हळूहळू जेव्हा तुमची एकाग्रता वाढेल ना, तेव्हा विलक्षण अशी अनुभूती आपल्याला यायला लागेल. म्हणजे निदान 10 मिनिटं तरी आपल्याला पूर्ण जगाचा विसर पडेल आणि आपण फक्त तो शुद्ध भाव अनुभवू. आणि हेच महत्वाचं आहे, कारण रोजच्या जगण्यामध्ये इतके व्याप ताप असतात की आपण स्वतःकडे बघतच नाही. त्याच्यामुळे मेडिटेशनच्या वेळेमध्ये आपण तटस्थपणे आपण स्वतःकडेच बघतो आणि आपलं जे काही श्रद्धास्थान आहे त्याच्याबद्दलचा आपला विश्वास अधिकाधिक गाढ होत जातो. आणि मेडिटेशन मधून बाहेर आल्यानंतर मात्र आपल्याला जाणीव होते की आपलं रोजचं जगणं जे आहे ते चांगुलपणाला धरूनच असलं पाहिजे, तरच पुढची जी वाट आहे ती सुरळीत होणार आहे. ध्यानधारणेचा आपला हा प्रवास आपण असाच सुरू ठेवणार आहोत आणि त्यातून आपल्याला अजून नवीन मार्ग सापडतील आणि आपलं आयुष्य आपण अधिक परिपक्व, समृद्ध आणि आनंदी करतच राहणार आहोत.